रोहिला पिंपरी येथील भव्य शेतकरी परिषदेत शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 3 डिसेंबरला पिंपरी रोहिला या गावात शेतकऱ्यांची भव्य परिषद आयोजित करण्यात आली होती. परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्या ठिकाणी परिषदेचे अध्यक्ष म्हणून दुधगाव महसूल मंडळातील अशोकराव शिंदे, शिवाजीराव चौधरी, त्र्यंबकराव शिंदे, वसंतराव जाधव, शिवाजीराव कराळे, रामकिशन घाटोळ, अच्युतराव रसाळ, विष्णू पौंदाळ हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इर्शाद पाशा, चांद पाशा पिंपरीकर यांनी केले, तर परिषदेस मार्गदर्शन हबप अच्युत महाराज पिंगळीकर, सुधीर बिंदू, हेमचंद्र शिंदे, गोविंद लांडगे, विश्वंभर गोरवे, माधोजी जाधव, सोमनाथ नागुरे, सय्यद कलीम, रमाकांत गोरे, हनुमान आमले, अभिनय राऊत दुधगावकर, पप्पू जाधव सरपंच मिर्झापूर, उमेश देशमुख मिरखेलकर आदींनी केले. तर कार्यक्रम यशस्वीसाठी दुधगाव महसूल मंडळातील दुधगाव येथील आदेश पारवे, चंद्रकांत देशमुख, बालाजी घोळवे, शेख सिराज, शेख शान, सोमनाथ पत्रे, अर्जुन तात्या गोळवे, दत्तात्रय काटकर, पांडुकाका पवार, गंगाप्रसाद जाधव, नारायण मस्के, गजानन कदम, देवानंद कुटे, बाबासाहेब पारवे, गजानन पौंदाळ, गोपाळ राहू, जिजा देशमुख, वस्ता सरपंच विकास नागरे, दीपक नागरे, भागवत पारवे, बाळासाहेब कराळे, शंकरराव कंठाळे, कल्याणराव कदम, बाळासाहेब देशमुख, अच्युतराव पवार, ऋषिकेश पवार, दत्तात्रय वांकर, रंगनाथ गलांडे, बाळासाहेब मगर, बाळासाहेब देशमुख वसेकर, कृष्णा राऊत दुधगावकर, अर्जुन तात्या राऊत, युवराज पारवे, मोहन शिंदे आदींनी परिश्रम घेतले. परिषदेस दुधगाव, कोडगाव, सोन्ना, आसेगाव, वस्सा, लिंबाळा, रेपा, नागणगाव, डोहरा, मुडा, धानोरा, माक, शेख, कोक, करवली, पिंपरी, कसर सह जिल्ह्यातील शेतकरी चळवळीतील सर्व सहकारी उपस्थित होते. परिषदेत 2023 हरभरा पीक विमा संरक्षण रक्कम देण्यात येत नाही तोपर्यंत लढा उभा करण्यात येईल. 2024मधील 25% अग्रिम व उर्वरित 75% पीक विमा संरक्षण रक्कम अदा करण्यात यावे करिता पाठपुरावा करण्यात येईल. येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा व तसेच करपरा नदी खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरण करण्यात यावे करिता पाठपुरावा व पुढील लढा उभारण्यात येईल आदी ठराव पारित करण्यात आले. तसेच रानटी जनावरांचा बंदोबस्त लावण्याबाबत ठराव घेण्यात आला. मालाला योग्य भाव देण्यात यावा करिता प्रशासनाला पत्रव्यवहार व पाठपुरावा करण्याबाबत ठराव घेण्यात आला. पांदन रस्ते व शेतकऱ्यांचे खुले करण्यासंदर्भात बाबत ठरावसुद्धा घेण्यात आला आहे. आज कर्जमाफी करण्याबाबत ठराव घेण्यात आला व दिनांक 2 मार्चला जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने पाणी परिषद आयोजित करण्याबाबत ठराव घेण्यात आला. यासह विविध मागण्यांबाबत निवेदन देण्यात येईल या बाबतीत ठराव घेण्यात आला. कार्यक्रमाचे समारोपीय भाषण सुधीर भाऊ बिंदू यांनी केले, तर आभार इर्शाद पाशा चांद पाशा यांनी व दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी मानले. या परिषदेस मंडळातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
त्या भावाचं.
आता बोलतो.
आता बोला.
आज दुधगाव महसूल मंडळातील मौजे पिंपरी रोहिला ह्या गावामध्ये शेतकऱ्यांची भव्य परिषद झाली आणि त्या परिषदेमध्ये जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाचा कालवा असेल, शेतकऱ्याच्या मालाला भाव असेल, पीक विम्या शेतकऱ्यांना न मिळणारा पीक विमा असेल आणि त्याच्यामध्ये असलेल्या जाचकाटी असतील त्या रद्द करण्यात याव्यात. त्यासह रानटी जनावरे रोही असेल, रानडुकरं असतील, हे शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकामध्ये नासधूस करतात आणि ते शेतकऱ्यांनी बहरलेलं पीक शेतकऱ्यांचं नासधूस होऊन जातं आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे जे काही नुकसान होतं त्याच्यावर उपाय प्रशासनाने काढावा ह्याकरिता ह्या ठिकाणी आज परिषद आयोजित करण्यात आली होती. ह्यापुढेही जाऊन येत्या 2 मार्चला आम्ही भव्य शेतकऱ्यांची पाणी परिषद आम्ही जिंतूर तालुक्याच्या वतीनं मौजे पिंपरी रोहिला ह्या गावामध्ये घेणार आहोत. याकरिता सुद्धा ह्या ठिकाणी आज ठराव घेण्यात आलेला आहे.